मौजे न- नगरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक येथील आमचे मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ, आमचे प्रेरणास्थान माननीय श्री संकेतदादा पाटील यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आमच्या नगरसूल नगरीचे लोकप्रिय कार्यसम्राट सन्माननीय निकेतदादा पाटील यांच्या प्रेरणेने "इवलेसे रोपटे लाविले द्वारी, त्याचा वेलू गेल्या गगनावरी. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे" या तत्वाप्रमाणे सर्वसामान्य गोरगरीब, दीनदलित, दुबळे, आदिवासी, भटके विमुक्त जाती जमाती अशा बहुजन समाजाच्या बारा बलुतेदारांपैकी सर्वांच्या हिता हक्कासाठी कष्ट आणि संघर्ष, जिद्द, चिकाटी, सेवा याच तत्वाप्रमाणे संकेतदादांनी ज्या पद्धतीने कार्याची प्रणाली सुरू केली, या सर्व गोष्टी हे जडणघडण सर्वसामान्य कुटुंबातले संकेतदादा आपल्या सर्व गोरगरिबांच्या हिता हक्कासाठी दवाखान्याचे प्रश्न असतील, शासन दरबारी प्रश्न असतील, गोरगरिबांचे, अपंगांचे, निराधारांचे, बेवार बेवारस असतील, जे होतकरू असतील, नवतरुणांच्या विविध अडीअडचणीच्या वेळेस अहोरात्र कष्ट आणि जिद्द, चिकाटी आणि संघर्ष, मदतीचा हात म्हणून दादांनी आपला संघर्ष कायम ठेवला. या संघर्षाच्या ताकदीवर मी दादांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने S P social group of Nagarsul, तालुका येवला, जिल्हा नाशिक आणि कौमे खिदमत सोशल फाउंडेशन येवला तालुका यांच्या वतीने दादाजी आप जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार आणि दादांच्या हाताने या येवला शहर असेल, तालुका असेल, पंचक्रोशीतील नगरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक आणि परिसरातील तुम्हा आम्हा सर्व गोरगरीब अशा सर्व छोट्या मोठ्या कष्टकऱ्यांच्या एक मदतीला अ- अजून प्रेरणा बळकट हो अशी आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करून, मी आमचे ग्रामदैवत श्री खंडेराव महाराज चरणी अर्पण करून दादांना "दादा तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार" या तत्वाने मी पुनश्च एकदा दादा आपल्या हातून अजून मोठ्या प्रमाणात समाजकार्य आणि सेवा घडत राहो अशी पुनश्च एकदा मी आई जगदंबा चरणी, आई तुळजा भवानी चरणी, आई आणि श्री खंडेराव महाराज चरणी प्रार्थना करून माझ्या ग्रुपच्या वतीने आणि एस पी सोशल ग्रुपच्या वतीने दादा जन्मदिनाच्या निमित्ताने तुम्हास कोटी कोटी अनंत अशा हार्दिक शुभेच्छा देतो आणि एक छोटेखानी सत्कार करण्यासाठी मी सर्वांना या ठिकाणी आमंत्रित करतो. आमचे आरिफ सौदागर असतील, माजी नगरसेवक, त्यांनी इथं यावे. दादांचा एक पुष्पगुच्छ देऊन छोटेखानी आमच्या ग्रुपच्या वतीने सत्कार करीत आहोत. दादांनी त्याचा स्वीकार करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. संकेत दादा आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
निकेत दादा आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
संकेत दादा आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.